Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे आहे सर्व? मस्त मजेत असतील. आज आहे संडे आणि संडेचं माझं असं आजचं बोरिंग बोरिंग रुटीन चाललेलं आहे. थोडीशी आजारी पडलेली, घसा वगैरे पूर्ण जाम झाला अचानकच. त्या दिवशी बसमध्ये थांबले होते आणि पूर्ण नाकातोंडामध्ये हवा जात होती. छान वाटत होतं मला तेव्हा, नाही का, हवा जाते घेते मी हवा, मस्त माझे केस सोडतात वगैरे, चांगलं एन्जॉय करत होते. आणि वाटलं नाही की आजारी पडेल म्हणून, घसा वगैरे धरण पूर्ण, तर पूर्ण घसा वगैरे दुखतोय. तर आता मी चाललेले आहे. आज आहे संडे म्हणून आज बाजार असतो. आता वाजलेले आहे साडेसहा आणि थोडासा अंधार झालेला आहे बाहेर, तुम्ही बघू शकता अंधार झालेला आहे बाहेर. तर <clears throat> चला आता मी फ्रेश होते आणि आपण कंटिन्यू व्हिडिओ करूया. आज काय काय आणते बाजारातून बघा, कारण का बाजार काहीच राहिलेलं नाही. कांदे वगैरे, कांदे टमाटे आहेत, पण जे थोडंसं काय कोथिंबीर वगैरे असतं ना ते घेऊन येते भाजीला, थोडंसं आणते. आणि जे लायटर वगैरे ते थोडंसं काय आणायचे ते पण घेऊन येते. आज काम काहीच नाही केलं, कपडे पण तसेच पडलेले आहेत, भांडे पण नाही घासले, भांडे पण तसेच पडलेले आहेत. दुपारी पॉपकॉर्न केलं होतं, कढई पण तशीच पडलेली, पॉपकॉर्न करून खाल्लं होतं. तर भूक लागलेली आहे, कारण माझं सहा वाजता जेवण होतं, साडेसहा वाजले ते, तरी पण मी जेवण काही केलेलं नाही आहे. दुपारी टाईम होता, तर मोकळ्या वेळेत मेहंदी काढलेली आहे, लगेच धुवून काढली म्हणून काय कलर वगैरे चाललं नाही, ते लगेच निघून पण जाणार, म्हणून काय टेन्शन नाही आहे. पण काढले टाईमपास, <coughs> कोण शिल्लक होतं म्हणून. <coughs> ठसका यायचं तर काही थांबणार नाही. आपण टॅबलेट आहेत ते तर खाणारच आहेत मी, तोंडात टाकते पहिल्यांदा ते टॅबलेट, पहिल्यांदा फ्रेश होते आणि मग जाताना खाते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी आता व्हिडिओ स्टॉप करते. खाली जायचं फ्रेश तर झालंच पाहिजे, सेंट वगैरे मारून. दुपारी पॉपकॉर्न केलेले थोडेसे राहिले ते शिल्लक. माझी क्रीम संपलेली आणावं लागेल.
आज खूप दिवसांनी मी आहे ना <coughs> एवढ्या उशिरा चाललेली खाली. सकाळ डोकं नाही विचारलं नाही तर सकाळचा मेकअप असतो म्हणजे असतो. सकाळी मेकअप केला असं नाही मेकअप नाही केला, मेकअप केला फक्त जे केस आहेत ना ते नव्हते विचारले. एकदम प्रेमाने विचारायचे. उद्या चाललेले आहे मम्मीकडं. स्वतःला व्यवस्थित ठेवलं ना तर फ्रेश वाटतं. नाही आळस आळस म्हणल्यावर कधी कधी येतो आळस, भरपूर येतो, असं नाही आळस नाही येत, भरपूर येतो. असं वाटतं नको काहीच नको करायला. असं तसंच मी केलेलं, पूर्ण आळस केलेलं. काय म्हणजे काहीच नाही, दिवसभर मोबाईल बघत बसले ना काम <coughs> ना काय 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 म्हणजे काहीच नाही केलं. अरे यार मी घाबरले, मला वाटलं काचच फुटली का काय घड्याळाची. हे पावडर वगैरे काय लावणार नाही आहे, असं साधं सिम्पल एवढंच असतो माझा मेकअप, जास्त काय नाही, एकदम साधा आणि सिम्पल. हे मी बुक रीड करते, थोडंसं राहिलं आता, किती राहिलं आहे मला सांगू का? माझ्या स्केल ठेवलेली आहे मी याच्यामध्ये, मला दुसरं काय ठेवायलाच नाही आहे. <coughs> ह्याच्यात स्केल ठेवलेली आहे. खूप छान पुस्तक आहे, ध्यान माझे उत्साहन, खूप छान आहे. चॅलेंज, मेडिटेशन चॅलेंज आहे, ते मी पूर्ण वाचणार आहे आणि खरंच ते मला मेडिटेशन चॅलेंज एक्सेप्ट करायचं आहे आणि तेच हे करणार आहे. तर मी हे जे हे करते ना, ह्या टॅबलेट आहेत पूर्ण, ह्याच्यातमध्ये काय काय आहे, <coughs> मेन मुळात हनी आहे आणि आपलं टर्मरिक आहे, हनी आणि टर्मरिक आणि ॲलोवेरा हे ते आहे टॅबलेट. ह्याने खाल्लं ना तर ह्याने आपला कफ वगैरे सर्व जातो. आणि जे आपले हे आहे ना, काय म्हणतात त्याला, आता माझा ग घसा खवखव करतो ना, ते पण जातं. खास त्याच्यासाठीच आहेत हे. ते माझे दोन स्क्रिप्ट संपलेले आहेत, हे तिसरे आहे चालू स्क्रिप्ट. कारण काय म्हणजे ते अगोदर येत होतं ना खोकला, तेव्हा संपलेले आहेत. अगोदर पण मला खोकला येत होता बघा, सर्दीचा खोकला झाला होता. आणि पूर्ण हळद आहे, हळद हळद म्हणल्यावर खूप छान. तुला तर खूप दिवस झालं मम्मीकडं पण जाऊन आलेले नाही, कंटिन्यू करूया. खूप दिवस झालं मम्मीकडे पण जाऊन नाही आलेले, म्हणून आता मी उद्या चाललेले आहे मम्मीकडं. दोन दिवस राहून येते, भेटून येते मम्मीला, कारण का मम्मीला पण येता येत नाही आहे. आता असं मी <clears throat> रानातली वगैरे कामं चालू आहेत, गहू वगैरे लावलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काय दिसणार आहे. तर म्हणून म्हणलं की दोन दिवस जाऊन यावं, मला पण तसं बरं वाटत नाही, मम्मीकडे गेलं थोडं बरं पण वाटेल म्हणून चाललेले आहे. तर तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता मी चाललेले आहे बाजारात, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा, कमेंट्सला नक्की फीडबॅक भेटेल आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर तुम्ही खूप छान मला सपोर्ट करताय, मला खूप छान वाटतं आणि मग अजून व्हिडिओ काढायला उत्सुकता येते. तसंच सपोर्ट करत राहा, आपण नक्कीच नवीन नवीन तुमच्यासाठी काय घेऊन येत जाईल. पण आता सध्या तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तर पण नक्कीच तुम्हाला भेटेल काय काय व्हिडिओमध्ये माझ्या. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.